नमस्कार, मी सूरज. संवाद Live टीव्हीच्या माध्यमातून आज आपण येऊन पोहोचलो आहोत karjat jamkhed विधानसभा मतदारसंघातील आरणगाव या गावात. आरणगाव हे या कर्जत श्रीगोंदा jamkhed हायवेवरील एक अतिशय महत्त्वाचं गाव आहे आणि या हायवेने या गावाला अतिशय फायदा झालेला आहे. तर या लोकांचे काय मत आहेत, यांना काय वाटतंय, येणाऱ्या इलेक्शनमध्ये ते कोणाला या आपला आमदार म्हणून पाहतायत आणि कसं या गावात वातावरण इलेक्शन बद्दल ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला, तुम्हाला काय वाटतं?
कशाचं?
हेच आता इलेक्शनचं चाललंय, वातावरण फिरतंय, हा प्रचार झालाय चालू, दोन्ही आमदारांनी लावलाय जोर.
हम्म. हा. हा.
कोण आमदार होईल यावेळेस?
यावेळेस भूमिपुत्राला साथ आहे आणि मागच्या वेळेस बी दिशाभूल झाल्यामुळे लोकांनी कौल रोहित पवारला दिला. लोकांना वाटलं बारामती होईल, कुकडीचं पाणी येईल, रस्ते फिस्ते सगळे कामं होतील. पण इथं बघितलं तर कमानीचं काम चालू आहे. त्याच्यानंतर हो नावरापाटा ते jamkhed रस्ता 400 कोटी मंजूर झाला आहे. पहिल्या टप्प्यात 2017 सालीच हा रस्ता पहिल्या टप्प्यात काष्टी साईडला चालू होता, दुसऱ्या टप्प्यात आढळगावपासून चालू झाला. असं दोन्ही टप्प्यात हे आमदार प्राध्यापक ramshinde पालकमंत्री असताना पाठपुरावा केला. त्यानंतर पर्यटन विकास योजनेअंतर्गत आमदार प्राध्यापक ramshinde साहेब यांनी श्री अरुणेश्वर मंदिराला 2 कोटी रुपयाचा निधी दिला. गावातले रस्ते असतील, गटर असतील, जलयुक्त शिवार असन, ओढे खोलीकरण असतील, बंधारे असतील. त्याच्यानंतर बौद्ध विहाराला 25 लाख रुपये निधी दिला. अण्णाभाऊ साठे चावडीसाठी 10 लाख रुपये निधी दिला. वामनभाऊ मंदिरासाठी 10 लाख रुपये निधी दिला. 25-15 योजनेअंतर्गत निधी दिला. त्यानंतर सर्वात गावात महत्त्वाचा विषय म्हणजे निगुडे वस्तीचा रस्ता साहेबांच्या माध्यमातून 1 कोटी 30 लाख रुपयाचा निधी. निगुडे वस्ती आता सध्या स्थितीत काम चालू आहे. नन्नोरी वस्ती रस्ता मंजूर झाला. शेख वस्तीसाठी 20 लाख रुपये, शिंदे वस्तीसाठी 20 लाख रुपये, मळे वस्तीसाठी 1 कोटी रुपये, पारेवाडीसाठी 20 लाख रुपये, भवानी माता मंदिरासाठी सभा मंडप 10 लाख रुपये, असे कोट्यवधीचे कामं आमदार प्राध्यापक ramshinde साहेब यांच्या माध्यमातून झाली आहेत. जलजीवन योजनेअंतर्गत 3 कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना मंजूर झाली असून साहेबांच्या माध्यमातून आणि काम पण चालू आहे. आणि या व्यतिरिक्त रोहित पवारने
तुम्ही आता एवढ्या भरपूर योजनांची नावं घेतली, एवढा निधी तुम्ही सांगितला, यातलं रस्ते म्हणजे ग्राउंडवर कामं झाली आहेत का फक्त कागदावरच येते?
प्रत्यक्ष कामं झाली आहेत. तुम्ही जाऊन ग्राउंड रिपोर्ट घेऊ शकता, कुठं कामं झालीत कुठं नाही. श्री अरणेश्वर मंदिर असेल, पर्यटन विकास असेल, जलयुक्त शिवार असेल, बंधारे आता इथं ओढे खोलीकरण केले, ओढे बंधाऱ्याला पाणी आहे सध्या. पहिला आम्हाला टँकर लागत होता, पण आता टँकरची आवश्यकता लागणार नाही.
आणि सर ते बंधाऱ्यामुळे आता. आणि तुम्ही एवढ्या सर्व योजनांचं सांगितलं, हे सगळं तुम्हाला निधी भेटला वगैरे, मग हे कोणाच्या माध्यमातून जास्त भेटला?
हे सर्व महायुती सरकार आमदार प्राध्यापक ramshinde साहेब यांच्या माध्यमातून निधी आरणगावसाठी सर्वात जास्त भेटला.
rohitpawar पण आमदार आहेत, त्यांच्या माध्यमातून काही निधी आला नाही का?
सांगतो ना, रोहित पवारांच्या माध्यमातून श्री अरणेश्वर महाराज यात्रा उत्सव श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारी असतो. सकाळच्या यात्रेला आमदार प्राध्यापक ramshinde साहेब यांनी उपस्थिती लावली. यांना माहीत झालं की गावातील कार्यकर्त्यांनी फोन केले, दादा तुम्ही या यात्रेसाठी उपस्थित राहिले पाहिजे. आणि 6च्या आरतीला दादा उपस्थित राहिले. 6च्या आरतीला गावातील गर्दी पाहून दादा भारावून गेले आणि म्हणले की शिखर बांधकाम इथं महाबळेश्वरसारखं दगडी शिखर बांधकामाचं बांधकाम चालू आहे 1 कोटी रुपयाचं. त्यासाठी आमदार rohitdada pawar यांनी 25 लाख रुपये लोकवर्गणी देऊ, 35 लाख रुपये अन्नछत्रालयासाठी देऊ, 10 लाख रुपये सुशोभीकरणासाठी, 10 लाख रुपये लाईटसाठी देऊ, ही घोषणा केली 15 ऑगस्ट 2022 साली. पण आज तागायत 1 रुपयाचा निधी आरणगावमध्ये रोहित पवार यांच्या माध्यमातून झाला नाही. त्यामुळे यावर्षी आमदार प्राध्यापक राम शिंदे साहेब यांना भरघोस मताचा लीड या आरणगावमधून देण्यात येणार आहे.
आता हे झालं आरणगाव मतदार आरणगावापुरतं, पण बाकी मतदारसंघात कसं आहे मग, काय वातावरण आहे?
बाकी मतदारसंघात jamkhed तालुक्यातून 20,000चं मताधिक्य आमदार प्राध्यापक राम शिंदे साहेब यांना मिळणार आहे. आणि कर्जत तालुका फक्त राशीन गटात त्यांचे थोडेफार ते बारामतीला लागून असल्यामुळं दिशाभूल तिथं चालू आहे त्यांची, पण सर्वात जास्त मताने आमदार प्राध्यापक राम शिंदे साहेब विजयी होतील.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
तुम्हाला काय वाटतं बाबा?
हा, काय नाही अडचण.
हा, आता सगळे सांगतात आपापलं मत, तुम्हाला काय वाटतंय?
हा हा, आमचं आमचं ठरलेलंच असतंय ते.
काय
शिंदे साहेब आम्ही सोडितच नाही, कधीच सोडित नाही, आयुष्यभर सोडणार नाही, सोडितच नाही.
का बरं असं काय काम केलं त्यांनी का तुम्ही त्यांना सोडतच नाही?
नाही नाही, आमच्या इथं लय कामं केलेत, किती कोट्यावधी रुपयाचे कामं केले त्यांनी, कोट्यावधी रुपयाचे कामं केले.
आता हे झाले तुमच्या परिसरातली कामं, मग बाकी मतदारसंघात काय आहे का काम, का लोक त्यांना मतदान करतील का?
हा, नाही नाही, बाकीचे आहेत ना कामं, लय केलेले आहेत कामं त्यांनी. अख्ख्या 2 तालुक्यात कामं करतोय ते माणूस. आणि कुणी गरीब माणूस आला तरी ती हातात हात दिल्याशिवाय राहत नाही. ही माजुरी जात हात हात सुद्धा लावित नाही कोणाला.
पण मागच्या वेळेस तर दिलं निवडून लोकांनी रोहित पवार,
दिलं आमचं, पण ते आम्ही काय केलं, आमच्याकडून थोडी चूक झाली होती. आम्ही सांगितलं ना त्यांना की तुमचं सालपाट काढवतो आम्ही गेल्या बारी इलेक्शनला, आता नाही काढायचं, नाही काढायचं.
मग बदल होईल का यावेळेस?
हा, बदल होणारच.
बोलायचं तरी काहीतरी आपलं कसं आहे, इलेक्शनचं वातावरण कसं आहे सध्या?
सध्या टाईट आहे दोन्हीकडे बी.
दोघांनी ताकद लावली काय? ताकद कोणाची जास्त आहे सध्या?
तसं नाही, 50-50च आहे आता. गावाच्या ह्याच्याकडून तो लक्षात येतंय की 50-50 दोन्हीकडे बी.
नमस्कार, काय नाव तुमचं,
नमस्कार. संतोष नन्नवरे.
काय करता काम?
शेती.
शेतीच. मग काय कसं आहे, शेतीला पाणी बिणी आलंय का या भागात?
पाणी नाही आलं, पण बंधारे झाल्यामुळं पाण्याचं अडचण जवळजवळ 90% लागत नाही बंधाऱ्यांमुळे.
मग बांधाऱ्याचं आता इथं तर दोन आमदार आहेत, मग काय बांधाऱ्याच्यासाठी कोणाचं काम झालंय?
रामभाऊचं काम झालंय.
राम शिंदे.
रामशिंदे.
मग काय वाटतं ह्या वेळेस लोक राम शिंदेला निवडून देतील का रोहित पवारांना निवडून देतील?
नाही नाही, काम करून जर ramshinde निवडून देत नसले तर मग माणसांची चूक आहे त्या. रामभाऊ निवडून येणार.
मग मागच्या वेळेस काय चूक झाली म्हणता काय?
चूक झाली माणसांची, ते आज पस्तावेत पडलेत ना आज लोक. मग
का बरं आज चूक झाली? काय 5 वर्षात काय बाकीची कामं झाली नाही का?
काय कामं झाले तेव्हा? दुसरं काय काम? रामभाऊंजी नसून, आमदार नसून बी त्यांनी त्यांच्यापेक्षा जास्त कामं केली. rohitpawar आमदार असून, ramshinde नसून त्यांनी जास्त कामं केली, मग का निवडून द्यायचं नाही?
ह्यावेळेस होतील का आमदार?
हो, 100%.
तुम्हाला काय वाटतं दादा?
ते बोलले तेच बरोबर आहे, त्यांचं सगळं खरं आहे, ते त्यांचं बोलतात ते.
इथं काय कामं झाली आरण गावात म्हणा किंवा परिसरात म्हणा?
लय कामं केलं ramshinde साहेबांनी,
काय सांगता येतील का काही?
सगळे कामं केले. आता हेच हेच आहे.
बरं, तुम्ही सांगा.
सांगन तेवढे कमीच आहे इथं कामं. इथं जवळजवळ कामं नाही म्हणलं तरी बी माझ्या अंदाजाने कमीत कमी 100-150 कामं झालेले असतील, सगळे बारीक मोठे बघितले तर. आणि मोठे मोठे कामं ते चालूच आहेत आता, कोटी 2 कोटीमधले सगळे रस्ते म्हणा. आता निगुड्या मळ्याला 1 कोटी 25 लाखाचा रस्ता चालू आहे आता ऑलरेडी. इथं कमान चालू आहे. का मंदिर, महादेवाच्या मंदिराला 1.5 कोटी रुपये दिले आता. मठात, रणजित बाप्पाच्या मठात दिले तर ब्लॉक झाले, त्यांना पैसे दिलेले आहेत. कामं भरपूर झाले, लाईटी झाल्यात.
बरं. काय ह्यावेळेस लोक बदल करतील का?
तर 100% बदल होणार.
ठीक आहे.
रामभाऊ.
ramshinde का बरं?
भूमिपुत्र आहे, गावात भरपूर काम आहे इथं. कब्रस्तानचे काम दोन्ही कंपाऊंड ramshinde साहेबांनी दिलेले, दोन्ही वेळेस 10 वर्षात दोनदा दोन्ही साईडचं कब्रस्तान झालेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही रामभाऊंलाच मतदान देणार.
एकच नंबर.
रामभाऊ.
आणि rohitpawar आता आमदार आहेत, 5 वर्ष झाले, pawar आहेत, बारामतीचे आहेत, मग ते काय त्यांच्याकडून काय कामं झाली नाही का? मोठी माणसं.
काहीच नाही, आम्हाला रस्ता देऊ म्हणले, काहीच नाही, विषयच नाही. रस्ता देऊ म्हणले, कब्रस्तानसाठी म्हणले होते निधी देऊ, काहीच नाही. हो.
आणि बाकी मग गावातल्या जनतेचा कौल कुठे आहे पण?
रामभाऊच.
नमस्ते.
काय नाव तुमचं?
आमचं नाव अजनाथ निगुडे.
काय वाटतंय मग आता कसं आहे इलेक्शनचं वातावरण, कसं आहे गावात सध्या?
त्यांचं वातावरण आता रोहितदादाचंच वातावरण. रोहितदादाचंच वातावरण.
रोहित दादाचं आहे का बरं? रोहित दादांचं आहे असं का वाटतंय?
आता हाय वातावरण दिसतं म्हणून आता आम्हाला काय त्याची हाय स्वभाव विभाव.
त्याच्यावरून वाटतंय रोहित दादा. आणि राम शिंदेचं काय वाटतंय, त्यांचं नाही काय काय?
काय आता आम्ही रोज कामाला ज्याची सभा आहे तिथं येत होतो काय.
सध्या rohitpawar वाटत. काय नाव आहे तुमचं?
बाप्पू रामभाऊ हरे बडे.
काय वाटतं कोण होईना आमदार यावेळेस आता, rohitpawar की ramshinde?
ramshinde.
का बरं ramshinde होतील असं वाटतं?
भूमिपुत्रीतला माणूस आहे.
rohitpawar आता आहेत बारामती, पण त्यांनी काही विकास वगैरे नाही केला का?
विकास म्हणजे ते पहिलंच मंजूर झालेलं होतं.
राम शिंदेच्या काळात मंजूर झालेली कामं आता चालू आहेत काय?
आता चालू आहेत हा.
काय लोकांनी तर मागच्या वेळेस दिलं तर रोहित पवारांना निवडून, मग ह्यावेळेस नाही काय?
नाही नाही, आता ह्या वेळेस नाही, काहीच नाही. त्याने नुसता मोकरा हवा केली.
हा, हवा केली त्यांनी. आम्ही राम शिंदेच.
पण ramshinde होतील का पण आमदार यावेळेस?
100%.
नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. लक्ष्मण थोरात.
काय आहे, कसं आहे इलेक्शनचं वातावरण, काय पोहोचलं का नाही तुमच्यापर्यंत काही?
काय ramshinde.
ramshinde का बरं ramshinde येतील असं का वाटतं?
इथं जलसंधारणचे कामं चांगले झाले.
आता तर म्हणतात पाणीदार मंत्री, पाणीदार आमदार म्हणतात त्यांना, पण काम काय झाले का सांगण्यासारखे?
हां, जलसंधारण झालं ना, आता बंधारे भरलेत, आता आम्हाला उन्हाळ्यात चिंता नाही.
हा.
दोन्ही बोर माझे फुल चालतात उन्हाळ्यात.
हा.
मग अजून काय पाहिजे?
हे काम त्यांच्याच मार्फत झाली काय?
हो, हे ते त्यांचंच काम आहे राम शिंदेचं.
हा. हे पुढचं का?
हां
आणि बंधाऱ्याची कामं त्यांच्याच मार्फत.
हां,
मग rohitpawar 5 वर्ष झाले आमदार, त्यांच्या मार्फत काही कामं नाही झाली काय?
ते नाही सांगता यायचं मला, पण ही कामं त्यांनी केली, चांगले कामं आहेत आणि आम्हाला त्याचा फायदा आहे.
हा. अच्छा.
म्हणजे माझं शेत तिकडंच आहे ना बंधाऱ्याच्या कडीला, मग आमचे दोन्ही बोर चालतात.
हा. बर.
म्हणजे उन्हाळ्यात कमी पडत नाही लिंबूला पाणी. आमचा लिंबूचा भाग आहे, उन्हाळ्यात भागतं. आणि बंधारा नाही भागला तर शेवटला पाणी कमी पडतं.
हा.
ते यंदा भरला आहे, आता उन्हाळ्यात कमी नाही पडणार पाणी.
आणि rohitpawar पण 5 वर्ष झाले आमदार आहे, मग त्यांच्या कार्यकाळात नाही झाले काही कामं?
नाही नाही सांगता यायचं नाही मला.
मग राम शिंदेचं काय अजून सांगण्यासारखी कामं आहेत का अजून?
अजून कामं बरेच केले त्यांनी. हे बांधकाम परत इकडं सभा मंडप, प्रत्येक मंदिरात तिथं असे मंडप दिलेले आहेत.
हा. आणि बाकी आता हे झालं आरणगावाबद्दल, इथं दिले ते कामं केल्यात, पण बाकीचं मतदारसंघ आहे त्याच्यात काय वाटतं, त्याच्यात तर त्यांना भेटेन का लीड
मिळेल ना, मिळेल, मिळेल ना, राम शिंदेला मिळेल.
बाकीच्या गावामध्ये? होते ना यावेळेस आमदार?
होते ना.
पण मागच्या वेळेस नाही झाले, मग मागच्या वेळेस rohitpawar येण्यासाठी काय कारण असेल?
मागच्या वेळेस ते बारामतीचे होते ना, ते वाटलं तिकडसारखं होईन असं लोकांचा समज.
मग काय लोकांचा समज मग काय चुकीचा ठरला काय?
मग एवढं नाही ना झाली तर बारामती सारखी सुधारणा झाली कुठं नाही ना, तशी सुधारणा नाही ना झाली. बारामतीत वेगळंच आहे ना.
मग बारामतीचं जर बारामती करू म्हणले होते पण काय तसं झालं नाही.
नाही नाही झालं. कुकडीचं पाणी आणू म्हणजे ते
कुकडीचं पाण्याचं ते प्रश्न ते नाही सोडवता आला त्यांना.
नाही ना, नाही.
मग ते राम शिंदे यांनी नंतर आणलं असं म्हणतात ना.
हा हा, आलं ना चोंडी, आपल्या चोंडीच्या बंधाऱ्यात पाणी आलंय ना, आणलं, आलं पाणी त्यांनी आणलं ना.
त्याच्यामुळे मग राम शिंदेला ह्या वेळेस लोक मतदान करतील असं वाटतं. बर, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार दादा,
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
दादा पवार.
हॉटेल तुमचंच आहे काय?
भावाचं.
भावाचं आहे का? बरं. काय आहे, कसं आहे इलेक्शनचं वातावरण कसं आहे सध्या इथं?
इलेक्शनचं वार एवढं काय मला बी सांगता येत नाही बरं का.
कोण होईना आमदार? कोणाची शक्यता जास्त आहे?
राम शिंदे आमच्या जवळचे, इथलचे, गावा शेजारचे.
म्हणजे ते व्हावं वाटतं.
हा, आमचे भूमिपुत्र तेच आहे तिथलचे.
काम कोणाची चांगलीत पण मग rohitpawar की राम शिंदे?
राम शिंदेची कामं चांगली आहेत ना.
काय या त्यांना सांगता काम काय काय केले त्यांनी?
हा, हे तर पाटबंधाऱ्याची कामं केलेली आहेत, मंदिराची कामं केलेली आहेत भरपूर, सभा मंडपची कमान दिली आमच्या गावाला.
नमस्ते.
नाव काय तुमचं?
संदीप नाना टकले.
हे आरणगावचेच का तुम्ही?
हो, आरणगाव.
काय सध्या वातावरण कसं आहे आरणगावात?
आरणगावात वातावरण आहे भाजपचं.
भाजपचं वातावरण आहे का? का बरं भाजपचं वातावरण काय, म्हणजे सरकारच्या योजनामुळं का राम शिंदेमुळं?
सरकारच्या योजनांमुळं, राम शिंदेमुळं पण.
दोन्ही?
दोन्ही पण.
का हो पण काय रोहित पवारांनी कामं नाही केली?
कामं केली त्यांनी पण, पण यांच्यासारखी नाही ना.
शिंदे सारखी कामं नाही केली?
हा, शिंदेसारखी कामं.
काय शिंदेनी काय कामं केली काय सांगता येईल का?
शिंदेनी भरपूर कामं केली, मंदिराचं काम केलं, सभा मंडपाचं केलं, कमानीचं केलं.
तर रोहित पवारांना काही कामं नाही जास्त करता आली.
हा, नाही ना.
मग काय ह्यावेळेस लोक बदल करते का?
करते ना.
होऊ शकतं?
होऊ शकतं, होऊ शकतं.
आणि इथं झालं झालं आपल्या गावातलं, इथं आरणगावातलं, मग तिकडं दुसऱ्या गावांच्यात काय आहे? मतदारसंघातल्या बाकी गावात?
बाकी गावांचं आपल्याला काय सांगता येणार आहे? बाकी गावांचं बाकीच्या गावात, बाकी गावात नाही सांगता येणार आपल्याला.
आमदार rohitpawar होतील का मग राम शिंदे?
राम शिंदेच होते.
होतील.
होते.
ठीक, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
रघु पवार.
आता तुमच्या बंधू भेटले होते, त्यांच्यासोबत बोललो. तुम्हाला काय वाटतं कोण होऊ शकते इथं आमदार?
राम शिंदे साहेबच होते.
आता काय मागच्या वेळेस तर rohitpawar झालते, मग ह्या वेळेस तर राम शिंदे होतील असं का वाटतं?
आणि त्यांनी कामं केलीत ना, राम शिंदे साहेबांनी कामं केलीत.
काय सांगता येतील का काय काय कामं केली काय?
काय आता बघा ना अण्णा, आमच्या इथं टाकीचं काम झालं, रस्त्याचं काम झालं, पाण्याचा प्रश्न मिटला, कमानीचं काम झालं, मंदिरापाशी हे केलंय, सभा मंडप केलाय. इथं गरिबाचं लग्न असं म्हणजे मंगल कार्यात कसं होतं म्हणजे 70-80 हजार रुपये भरून, तर इथं फक्त पावती फाडायची 500-1000 रुपये अशी फक्त तेवढंच. म्हणजे
सारी कामं राम शिंदेच्या मार्फत झाली, रोहित पवारांच्या मार्फत काही कामं नाही?
काहीच नाही, त्यांचं काहीच नाही. आरणगाव मध्ये तरी काहीच नाही.
बर, आणि मग आता काय वाटतं, काय एवढं एका म्हणजे विकासाच्या मुद्द्यावर राम शिंदे परत आमदार होतील का बाकी पण काही अजून कारण आहेत?
नाही नाही, राम शिंदेच होते ना आमदार 100%.
ठीक आहे, धन्यवाद. काय नाव तुमचं?
अमोल शिंदे.
काय काम करता तुम्ही?
मी हॉटेल आहे माझं.
हॉटेल आहे. काय मग कसं आहे इलेक्शनचं वातावरण कसं आहे सध्या तुमच्या भागात?
वातावरण चांगलं आहे, वातावरणच काय.
हा का? काय आहे सध्या वारं कोणाच्या बाजून फिरताना दिसतंय, राम शिंदे का शिंदे सर?
शिंदे सर, शिंदे सर.
का बरं असं वाटतं का मागच्या वेळेस तर rohitpawar झालते, मग यावेळेस शिंदे सरांच्या बाजूने वातावरण असं का वाटतं तुम्हाला?
आता काय आहे, आता काय करायचं, शिंदे सर जसं म्हणले का समोर बसायचं आणि चिडायचं नाही, तसं एकदा समोर बसायचं पुढच्या पार्टीने बी आणि आम्ही बी.
हा. हा.
किती कामं कुठं झालेत ते सांगू, आणि चिडून सर म्हणते तशी बाटली आणायची नाही, मोबाईल फेकायचा नाही, तेवढं झालं म्हणजे बस झालं, बाकी काय नाही.
हा. हा. आणि म्हणजे कामाच्या जोरावर म्हणता तुम्ही का
कामाच्या कोणतं काम आहे दाखवा आरणगावमध्ये पुढच्या पार्टीचं, जे विद्यमान आमदार आहे जे कोण असन त्यांचं दाखवा कोणतं काम आहे आरणगावमध्ये.
पवारांचं?
कोणता मग निधी देतो म्हणले, निधी दिला नाही, कोणतं पण काम दाखवा असं की ही काम 5 वर्षात आलेलं आहे, एक काम दाखवा. आणि आरणगावमध्ये गावात कुणाला बी विचारा, जेवढे कामं झाले तेवढे कुणी केलेत ते लक्षात येईल, कोण येतंय कोण जातंय.
आता हे झालं तुमचं आरणगाव बद्दल तुम्ही म्हणता.
प्रत्येक गावात जाऊन बसायचं, प्रत्येक गावात जायचं, दोन्ही पार्ट्या बोलवायच्या, सर म्हणते तसं समोर बसायचं, बाटली फेकून हाणायची नाही, विचारायचं लोकांना काय आहे, काय नाही, ती कळून जाईन काय आहे ती, दूध का दूध पाणी का पाणी.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे का शिंदे सरांच्याच ह्याच्यात जास्त कामं झालेत त्यांच्या आमदारकीच्या ह्याच्यात, मग ह्या जोरावर ते परत आमदार होतील का यावेळेस?
100%, 100%, 100% आमदार तेच होणार.
ठीक आहे दादा, तुम्हाला काय वाटतं कोण आमदार होऊ शकते?
शिंदे सर.
का बरं शिंदे साहेबच होते असं वाटतं?
आता शिंदे साहेबांची कामं भरपूर चालू आहेत ना, त्यांची कामं भरपूर केलेत त्यांनी.
मग आता जर शिंदे साहेबांची कामं आहेत भरपूर, तर मागच्या वेळेस rohitpawar का आमदार झाले बरं?
आता त्यावेळेस ते नवीन होतं ना.
हा.
हा, आता आमच्या पारेवाडीमध्ये भरपूर कामं केली शिंदे साहेबांनी.
कोणतं गाव आहे तुमचं?
पारेवाडी.
पारेवाडी.
हा.
काय काम काय झाले काय सांगता येईल का विशेष?
आता सभा मंडप झाला, बरेच काही कामं झाली इथं.
हा.
पानलोटचं काम केलंय.
अच्छा, आणि मग काय त्याच्या जोरावर परत होतील आमदार?
हा, होता ना, 100%.
आणि बाकी काय शेतीसाठी म्हणा किंवा रोजगारासाठी म्हणा, शिक्षणासाठी म्हणा, काय मदत झाली काय शिंदे साहेबांची?
हा, मदत झाली ना त्यांची. आता पानलोटचं कामं केल्यामुळं आता पाणी भरपूर आलंय विहिरीला आमच्या.
त्याचा काय शेतीवर चांगला फायदा झाला का?
हा, फायदा झाला ना त्याचा.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार दादा, नाव काय तुझं?
नमस्कार. शंकर मोहोळकर.
काय काम करतोय?
हॉटेलवर आहे.
हॉटेलवर. हा बरं. काय आहे आता या आरणगाव भागात सध्या वातावरण कसं आहे इलेक्शनचं?
शिंदे साहेबांचं.
शिंदे साहेबांचं वातावरण आहे का?
हां.
का बरं शिंदे साहेबांचं वातावरण वाटतंय?
कामं झालेत आमच्या इथं.
कमान दिली, महादेवाच्या मंदिराला पैसे दिले, ब्लॉक दिलेत, त्या निसपुरे बाबांच्या तिथं ब्लॉक दिलेत, वाड्या वस्तीवरचे रस्ते झालेत, जलसंधारणाचे कामं झालेत.
हा. ते सगळी काम शिंदे हा, जलसंधारणाचं तुम्ही ऐकतोय, हे सगळी काम
तिथून सुरू झालंय तर सगळे शिंदे साहेबाचेच काम आहेत.
मग तेच मी ऐकतोय शिंदे साहेबांची कामं काय? rohitpawar पण 5 वर्ष आमदार आहेत, त्यांच्या मार्फत काही कामं नाही झाली का?
त्यांचे कामं झालेत, पण इकडं तर खेड्यापाड्यात नाही झालेले. तालुका पातळीवर बस स्टँड ही बांधलेले, बाकी कामं नाही काय.
हा. बर. आणि मग काय वाटतं ह्यावेळेस मग जनमत कोणत्या बाजूने जास्त वाटते?
राम शिंदे साहेब फिक्स लागणार.
लोक बदल करतील का यावेळेस?
नाही नाही, बदल नाही.
हं?
राम शिंदे साहेब फिक्स आहेत.
बर.
बदल तर होणारच आहे ना.
हा, सरकार कोणाचं येईन, महायुती का महाविकास आघाडी?
महाविकास आघाडी.
युतीचं सरकार येईल का?
हा.
ठीक आहे, धन्यवाद दादा. आजी तुमच्या तुम्ही काय घेतला का योजनांचा लाभ?
दिले की आम्हाला 1,500 चालू केलं की राम शिंदे.
येतात काय दर महिन्याला?
हा. हा, येतात ना दर महिन्याला.
घरात कोण कोण घेते?
घरात भास सुनाला आहे,
हा.
पोरीला आहे, मला आहे.
मग मतदान काय आता कोणत्या बाजूने येईल मग महिला सगळ्या?
राम शिंदेला करू, सगळे म्हणतात की राम शिंदेलाच करायचं.
हा का?
हम्म.
बरं, ठीक आहे, धन्यवाद.
Sanvad live TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.